मुलीला रक्तबंबाळ पाहून गुजरात हादरलं. हृदय पिळवटून टाकणारी घटना उमरगाव येथून समोर आली आहे. तीन वर्षाच्या मुलीला पाहून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. एका जिहादी नराधमानं निष्पाप मुलीसोबत काय केलं ते पाहण्या अगोदर alert Maharastra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुलाम मुस्तफा नावाचा अठ्ठावीस वर्षीय जिहादी हा उमरगाव येथे मस्जिदीत नमाज पठण करण्यासाठी ये जा करायचा. यावेळी रस्त्यात लग्न होऊन सासरी आलेल्या कविताला एक मुलगी झाली होती. तो दररोज कविताकडे पाहायचा, पण ती आपल्या कामात व्यस्त असायची. परिस्थिती बेताची असल्यानं दोघेही नवरा बायको कष्ट करून आपल्या मुलीचा सांभाळ करत होते. एकोणतीस ऑगस्टच्या सकाळी लवकर उठून नवरा कामाला गेला. सासऱ्याचं काही दिवसापूर्वी निधन झालं होतं. सासू कामानिमित्त बाहेर पाहुण्याकडे गेलेली. कविता आपल्या तीन वर्षाच्या लेकीसोबत घरात एकटी होती. नेहमीप्रमाणे आपल्या कामात व्यस्त होती. यावेळी तीन वर्षाची लेक अंगणातील आवारात रांगत व खेळत होती. दुपारी एक वाजता गुलाम मुस्तफा घरापुढून जात असताना त्याची नजर चिमुकलीवर पडली आणि घात झाला. आई घरात जाताच त्याने मुलीला उचलून कुणी नसताना घराच्या बाजूला झाडीत नेलं आणि त्या बालिकेवर अत्याचार करून निघून गेला. कविता लेकीला शोधत होती, पण लेक सापडत नव्हती. अचानक तिची नजर चिमुकलीवर पडली आणि गुजरात पेटून उठलं. रक्तबंबाळ झालेली लेक मृत्यूच्या दारात येऊन ठेपली. हा व्हायरल होणारा व्हिडिओ वलसाड येथील पोलीस ठाण्यासमोरील आहे, ज्यात तुम्ही पाहू शकता अख्खी भीड जमा झाली होती. यामध्ये आई देखील रडताना दिसते. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी एस पी करण वाघेला यांनी महिला आणि पुरुषावर लाठीचार्ज करण्याचा आदेश दिले. बघता बघता याचा पडसाद संपूर्ण देशभर पसरताना दिसतोय. स्त्रियावरील अत्याचार थांबणार कधी हा प्रश्नचिन्ह आपल्या समोर निर्माण झालाय.